मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांसह राज्यातल्या ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, नाशिक, धुळे आणि दिंडोरी या मतदारसंघांमध्ये येत्या 20 मे रोजी मतदान होणार आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं, यासाठी त्यांनी मराठी मनोरंजन विश्वातल्या अभिनेते अभिनेत्रींनी पुढाकार घेत मतदारांमध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं आहे.
अविनाश नारकर, आपल्या सगळ्यांना कळकळीचं आवाहन आहे की या देशाचे जागरूक नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी मिळून मतदान करायचं आहे. आपलं भविष्य आपल्याच हातामध्ये आहे, त्यामुळे ही मतदानाची संधी अजिबात दवडू नका. 20 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी मिळून मतदान करायचं आहे. मी तर करणारच आहे, तुम्ही सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.
लोकशाही सशक्त आणि बळकट करण्यासाठी 20 मे रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करा. मी स्वतः मतदान करणारच आहे. माझ्या एकाच्या मताने काय फरक पडतोय हा विचार करून घरात बसू नका. घराबाहेर पडा. आपल्या प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे. मी मतदान करणारच आहे. मी तुम्हाला आवाहन करते, तुम्हीही मतदान करा. 20 मे रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6.
नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री. सध्या आपण सगळेजण लोकशाहीचा उत्सव साजरा करतो, म्हणजे 2024च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका. आपल्याकडे 20 मे रोजी मतदान होणार आहे. तर त्या दिवशी कुठेही बाहेर न जाता, सुट्टी साजरी न करता आपण सगळेजण मतदान करूया, कारण मतदान करणं हा आपला हक्कच नाही, राष्ट्रीय कर्तव्य आणि आपली जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळे 20 मे रोजी सुट्टी साजरी न करता मी मतदान करणार आहे, तुम्ही सुद्धा मतदान करा. धन्यवाद.